चेहरा समोर केला जातोय, काय सांगाल?
निवडणूक मुळातच ही देशाचं भविष्य ठरवणारी आहे, त्यामुळे मतदारांना तर निश्चितपणे हेच आवाहन आम्ही सगळेजण करणार की या देशाचं भविष्य मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतं. ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये या देशातील सर्वसामान्य माणसाचा अंत्योदयाचा विचार करत त्याच्या त्याच्या कल्याणासाठी म्हणून केलेलं काम, देशामध्ये आज प्रत्येक घटकासाठी केलेलं काम, जगामध्ये महासत्ता म्हणून आपल्या देशाची नवी ओळख करून देण्याचं केलेलं काम, अशा अनेक विषयांवर मला असं वाटतं की देशवासीय निश्चितपणे समाधानी आहेत. त्यामुळे त्यांनीच हा निर्णय आता देशवासियांनी केला आहे, पुणेकरांनी केला आहे की पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री मात्र आता मोदीजी झाले पाहिजे.
सर, शहराच्या काही
पंतप्रधानांच्या काही सभा होणार आहे पुण्यात किंवा काही रोड शो योगी आदित्यनाथ यांची?
आता अजून आपला आपला जो काही निवडणुकीचा कार्यक्रम आहे, पुण्याचं मतदान आपलं तेरा मेला आहे, त्यामुळे अगदी थोडंसं शेवटच्या टप्प्याकडे आपलं असल्यामुळे अजून काही तशी निश्चिती नाही, पण लवकरच त्याच्यामध्ये काही निर्णय होण्याची शक्यता आहे.
सर शहराच्या काही भागामध्ये पाण्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे. पाण्याची समस्या जाणवायला लागली आहे लोकांना.
पाण्याच्या काही भागामध्ये आज समस्या आहेत. निश्चितपणे प्रशासक म्हणून गेले दोन वर्ष काम जी मंडळी पाहतायत, आम्ही त्यांच्याशी सुद्धा बोललोय, त्यांनाही सांगितलंय. ज्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीचे स्थानिक नगरसेवक होते, आता आमदार आहेत, ते त्या ठिकाणी जात आहेत, पाण्याचा प्रश्न काय नेमकं जाणून घेतात. आणि फार नाही, शहराच्या एक दोन भागामध्ये आहे, पण त्या ठिकाणी आता तो पाण्याचा प्रश्न निश्चितपणे सोडवला जाणार आहे. विशेषतः शिवाजीनगर भागामध्ये जो खैरेवाडीतला प्रश्न होता त्या ठिकाणी आमचे आमदार सिद्धार्थ शिरोळे स्वतः जातीनं लक्ष घालतायत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर त्यांची बैठकही झाली, त्या ठिकाणचे कार्यकर्ते आमचे जात आहेत आणि लवकरात लवकर तो प्रश्न सुटेल.
अण्णा, पाण्याच्या प्रश्नाबरोबर देशातील महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा इतर प्रश्नांवर विरोधकांकडून त्याच्यावर केंद्रस्थानी ते प्रश्न ठेवले जातात, त्यामुळे भाजपला फटका बसेल असं सांगितलं जातं.
मला अजिबात वाटत नाही. शेवटी विरोधकांचं काम आहे ते त्यांच्या पद्धतीने ते करतील. शेवटी त्यांना निवडणुकीचा अजेंडा काय, त्यांच्या पुढे काय आहे ते चालवणारच. मला असं वाटतं की आज देशातला सर्वसामान्य माणूस हा आनंदी आहे, समाधानी आहे. तुम्ही बघा, नुसतं पुण्याचं उदाहरण घ्या. पुण्यात फक्त पुण्यामध्ये मोदीजींच्या सरकारने केलेल्या अनेक ज्या योजना आहेत सर्वसामान्य माणसाच्या, केवळ पुण्यामध्ये अडीच लाख त्याचे लाभार्थी आहेत. अडीच लाख संख्या लक्षात घ्या, म्हणजे देशभरात करोडो लोकांना, कुणाला जनधन योजनेचा लाभ मिळाला, कुणाला उज्ज्वला गॅसचा लाभ मिळाला, कुणाला प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळालं. इतक्या योजना या देशामध्ये सर्वसामान्य माणसासाठी मिळाल्या, त्याचा लाभ आज मिळतोय. काँग्रेसच्या काळामध्ये म्हणजे काँग्रेसचे प्रधानमंत्री त्यावेळेला म्हणायचे की एक रुपयाचा आम्ही केंद्रातनं दिला तर तो सर्वसामान्य माणसापर्यंत त्याच्यातले केवळ पंधरा पैसे जायचे.
आज या देशातला सर्वसामान्य माणूस हा आनंदी आहे का आता एक रुपया त्याचा थेट अकाउंटमध्ये आज जमा होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं लाभार्थी नावाचा जो काही एक या देशातला नवीन वर्ग तयार झाला तो मोदीजींसोबत आहे. मोदीजींनी ज्या निर्माण केलेल्या या योजना आहेत त्याचा लाभ त्याला थेट झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशी कुठलीही परिस्थिती देशामध्ये नाही, पुन्हा एकदा मोदीजी प्रधानमंत्री होतील याबद्दल शंभर टक्के माझ्या मनामध्ये खात्री आणि लोकही तसा विश्वास व्यक्त करतात.
स्थानिक स्थानिक प्रश्नांकडे तुम्ही लक्ष देणार आहात का नाही, किंवा नुसतं मोदी आणि केंद्र?
शंभर टक्के शंभर टक्के. अहो, मोदीजी म्हणजेच काय, शेवटी मोदी गव्हर्नमेंट आहे म्हणून तर या सगळ्या विषयांचा आम्ही उल्लेख केला.
हम्म.
दहा वर्षामध्ये पुणे शहराला मी किती नावं देऊ तुम्हाला, मी का म्हणतो मोदी सरकार? पुण्याला मेट्रो मोदी सरकारने दिली, पुण्याला मेडिकल कॉलेज मोदी सरकारने दिलं, चांदणी चौकासारख्या प्रोजेक्टला हजार कोटी रुपये मोदी सरकारच्या माध्यमातून मिळाले, नदीच्या सुधार प्रकल्पाला हजार कोटी मोदी सरकारच्या माध्यमातून मिळाले, प्रधानमंत्री आवास योजनेत आज हजारो घरं पुण्यामध्ये तयार झाली, पीएमपीएमएलच्या बस ताफ्यात जवळपास जवळजवळ साडेतीनशे बसेस केंद्र सरकारने दिल्या. जे केलं तेच आम्ही सांगतोय, मी तुम्हाला सांगतो लक्षात घ्या, जे केलं तेच सांगतोय. आणि त्यामुळे मोदी सरकारने पुण्यासाठीचं योगदान आणि भविष्यात निश्चितपणे पुण्यातले सगळे जे काही विषय आहेत, मग ते स्थानिक पातळीवरचा प्रश्न असेल, राज्य सरकारच्या स्तरावरचा प्रश्न असेल आणि केंद्र सरकारच्या स्तरावर, सगळ्याची एकत्रितपणे मोठ बांधली जाईल आणि प्रत्येक स्तरावरती निश्चितपणे पुण्यातल्या भविष्यातला पन्नास वर्षाचा विचार करून या समस्या सोडवण्यासाठीचं काम आम्हाला निश्चित आम्ही करणार.
पुणे जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये
शरद पवार म्हणतात की ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी नाहीच आहे, जो स्थानिक प्रश्न सोडेल असाच खासदार तुम्ही निवडून.
नाही, मला असं वाटतं की मी तेच सांगतो, शेवटी देशाचं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं आहे, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे हे तर पहिला विचार येणारच आहे. उमेदवार म्हणून विचार होऊ जाईल, नाही असं नाही म्हणत मी, पण निवडणूक देशाची आहे, देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे, त्यामुळे इथलं एक मत जे जाणार आहे ते प्रधानमंत्री होण्यासाठी जाणार आहे, हाही विचार या निमित्तानं होणार.
सगळे नेते प्रचारामध्ये फिरतायत, पण तिकडे शरद पवारांनी आज दुष्काळी भागाचा दौरा केलेला आहे पुणे जिल्ह्यातला. काय फायदा होईल त्यांना?
नाही, मी त्याच्यावर नाही बोलू शकत, शेवटी तो त्यांचा कामाचा विषय आहे, ते काय करतात ते मला असं वाटतं आम्ही काय करणार हे मला सांगावं लागेल.
काल तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार रवींद्र धंगेकर कोथरूडमध्ये होते,
कोथरूडमधून निधी दिला जातोय, कोथरूडमधून नागरिक निधी देत आहेत निवडणूक निधी, आपल्याला मिळालाय का काही निवडणूक निधी?
नाही नाही, मला वाटत नाही तो विषय काय वेगळा आहे. निधी देणं आणि निवडणूक ठीक आहे, आता निवडणूक वेगळा विषय आहे तो,
डोळ्यात पाणी पण आलं होतं त्यांच्या, डोळ्यात पाणी आलं होतं अण्णा,
तुम्हाला मिळाला का गरज नाहीये निधी तुमच्या नागरिकांना?
नाही ठीक आहे, नाही नाही गरजचा नाही विषय. शेवटी मला पुणेकरांचं प्रेम आहे ना ते आमच्या सोबत आहे.
हम्म. हम्म.
निधी मिळाला म्हणजेच प्रेम मिळतं असं नसतं. शेवटी तुम्ही लोकांसाठी काय करता आणि काय करणार आहात, त्यामुळे पुणेकरांचं मन आम्ही जिंकलेलं आहे, पुणेकर भावनेनं मनानं आमच्या सोबत आहेत.
मैं लगे भेजता हूँ.
कुठल्या मतदारसंघात जास्त मताधिक्य मिळेल असा विश्वास आहे आणि कुठल्या मतदारसंघातून तुम्हाला जास्त काम करावं लागेल असं तुम्ही आता तुम्हाला वाटतंय
असद का असद का भेजो ना. हम्म.
नाही, मी
का?
तो ब्रदर का नहीं आएगा उसमें.
तुम्हाला म्हणालो तसं साही विधानसभेमध्ये या वेळेला आम्ही मताधिक्य घेऊ. त्याचं कारण असं आहे की मी म्हणालो तसं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार म्हणून केलेलं काम असेल, महापालिका म्हणून गेल्या पाच वर्षात आम्ही पुण्यात केलेलं काम असेल, हे पुणेकरांनी पाहिलंय.
सेव डाला सेव.
आणि पुणेकर हे कामाला मत देतात, पुणेकर हे विकासाला मत देतात, पुणेकर भविष्य कुठे घडेल, या शहराचं भविष्य कोणाच्या नेतृत्वाखाली होऊ शकतं?
हम्म.
मोदीजींच्या. मला असं वाटतं की पुणेकरांचा ठाम विश्वास आहे, त्यामुळे साही विधानसभेत आम्ही मताधिक्य घेऊ,
कसब्यात किती मिळाला अण्णा?
कसब्यातही मिळेल.
शंभर टक्के मताधिक्य मिळणार.
कसब्यात इथं विद्यमान आमदार आहेत ते जे तुमचे विरोधक आहेत.
मी तेच म्हटलं की निवडणुकीचे संदर्भ वेगळे असतात. एखाद्या विधानसभेची बाय इलेक्शन, पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक, पूर्ण संदर्भ वेगळे असतात, पूर्ण विषय वेगळे असतात, मानसिकता वेगळी असते आणि मुळात हे लोक ठरवणार आता आहे. आता ही काही एका विधानसभेची किंवा महापालिकेच्या वॉर्डाची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे देश कुठं जायला पाहिजे, देश भविष्यात देशाचा आपल्या विकासाकडे जायला पाहिजे, देश या जगामध्ये एक महासत्ता म्हणून स्वतःची एक ओळख निर्माण झाली पाहिजे, यासाठी कोणाच्या हातात दिला पाहिजे हे लोकांना माहिती आहे. मोदीजींच्या शिवाय पर्याय नाही.
अण्णा
शरद पवार म्हणतात की देशाची सगळी सत्ता आहे ती एका व्यक्तीच्या नरेंद्र मोदी यांच्या हातात केंद्रित झालेली आहे, ती सोडवण्याची ही निवडणूक.
ओके.
जगातली सर्वाधिक मोठी जनसंघटना भारतीय जनता पार्टी आहे. सर्वाधिक लोकशाही ज्या पक्षामध्ये जिवंत आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. आज तुम्ही बघा, सर्वाधिक लोकप्रतिनिधी या देशातले सर्वाधिक खासदार, सर्वाधिक आमदार त्या पक्षाचे आहेत. मला सांगा, ज्या पक्षात इतकी लोकशाही आहे तिथं मला असं वाटतं की या म्हणण्याला फार काही मला तथ्य वाटत नाही.
अण्णा उमेदवारी अर्जाच्या बाबत
पण आता जे उमेदवार आहेत यातले जवळपास एकशे सहासष्ट उमेदवार हे इतर पक्षातून आलेले आहेत.
असं होत नसतं, लक्षात घ्या. आज तुम्ही लोकशाहीमध्ये कोणी कुठं विचार करायचा, मला कुठं जायचंय, कुठं जाऊन मी मला मला काम करायचंय. आज ते काय काल आले तर आज नाहीत, आज वर्षानुवर्ष आमच्याबरोबर काम करणारी मंडळी आहेत, वर्षानुवर्ष आमच्या सोबत आहेत. आज त्याला असं म्हणू शकत नाही आपण की काल आले ना आज आम्ही तिकीट दिलंय. आमच्याकडे तुम्ही बघा, माझ्यासारखा कार्यकर्ता तीस वर्ष पक्षामध्ये काम करतो, एका वॉर्डाचा अध्यक्ष तर लोकसभेचा उमेदवार, ही लोकशाही या पक्षात आहे. त्यामुळे मला त्याच्यात फार काही वाटत नाही.
अण्णा उमेदवारी अर्ज कधी आपण भरणार आहेत आणि आगामी काळात कुठले नेते आपल्या प्रचारामध्ये दिसतील?
कोण येणार आहे?
उमेदवारी अर्जाचा साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस एप्रिलपर्यंत मुदत आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर एक दोन एक दोन दिवस आमचा विचार आहे, एकत्रित भरता येईल का याच्यावरती आमच्या सगळ्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. एकत्रित भरता येतोय का व्यक्ती वेगळा वेगळा ते निर्णय होईल.
कोण मोठे व्यक्ती येणार आहेत त्यावेळेस?
मोदीजींची सभा होणार आहे का पुण्यामध्ये?
नाही, उमेदवारी अर्ज भरायला राज्याचे नेते आमचे येतील सगळे.
अण्णा, पुणेकर ट्रॅफिकने अतिशय अ, त्रस्त आहेत.
चला, thank you.